मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत खोल पाण्यामध्ये पसारे पकडण्यासाठी. खोल पाण्यामध्ये पसारी पकडताना आपल्याला पाण्याच्या तळाला जाऊन दगडामध्ये हात घालून मासा बाहेर काढावा लागतो, त्यामुळे हा प्रकार फारच धोकादायक समजला
एक गेलं काहीतरी
बाहेर.
जातो.
काय
अरे इथं आहे, इथं आहे.
थांब थांब थांब, हल्लो को हल्लो को थांब.
राजा, चप्पल फेक इकडे.
तू ते गे रे.
काय मासा ना?
काय
यही राईट चॉईस. कसलाय
सोड सोड सोड.
झालं भाऊ मासा.
काढला ना? शेजारी दोन होत. काय होतंय काय माहिती. कानच आहे पाण्यावर पैकी. काय बघ दाखव. हा, हे लागलं होतं बरं का, चिलापी नव्हता लागलेला मला हेच लागलं.
अरे बाबा.
हात करायला लागलाय बुवा. कसं आहे इकडं बघितलं का?
आयुष्यभर आयुष्यभर.
हे थांबा, बुडवा खाली खाली बुडवा. थांबा थांबा, एक मिनिट थांबा. ए नीट धर रे.
बस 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 बस. आली का आता?
मासा धरणार माणूस.
मित्रांनो, व्हिडिओमध्ये जरी ही पद्धत सोपी वाटत असली तरी नदीच्या मधोमध जाऊन आणि अनोळखी ठिकाणी तळाला जाऊन मासे पकडण्यामुळे फार धोकादायक पद्धत मानली जाते, ज्याच्यामुळे तुम्हाला मासे तर भरपूर सापडतात, परंतु रिस्कसुद्धा तेवढीच जास्त असते.
घे ना तिकडे, घे ना तुझ्या बाजू. इथं बी दगडी येते, कप्पर आहे.
आईला अरे जाळ्यातच नव्हता, बिगर जाळ्याचा
आता कसं आला आई घातले.
होय.
धरला. कसलाय बघ.
आणि
अरे
केवढाच मासा आहे.
अरे बिगर जाळ्याचा धरला ना त्याला,
लागला नाही राहायचं तुला?
जाळ्या बाहेर होता.
काय झालं काय मासा?
हा कावडाच आहे
तेवढाच लागली होती.
यार, तिथे एवढा धार पडतोय ना.
हो काय का बोल मासा चांगला.
हो कसला कावडा तिकडे.
खडक होती वरती. हा मग ती
हा या तोंड आणून हे पण आलं ना.
आले ना व्हिडिओ.
हा.
कसला आहे ते?
राजाला दुसरंच लागलं, हे मला लागला
नाही, मोठा होता, त्याच्यापेक्षा मोठा होता, त्याच्यापेक्षा मोठा होता राजेंद्र.
हे मोठं होतं ते, ते मोठा होता गेला.
आहे का नाही रे?
त्याला लागलं त्याच्या बाजूला.
गेला.
घालू नको, घालू नको, घालू नको.
ते सुट टाकला रे.
कुठं
अरे हे काय या बाजूने घे. हा ही बाजू
विभीषण कांबळे आहे का? हा
पांढरे मासे
हो, पांढरे मासे.
उडी मारतोय मासा म्हणून लगेच हे करायचं.
हो,
बघ, हे दोनच पसारे
त्याच केलं मी आता तुला ती.
इथं वरती काय होतं? चिलापी.
तू सांगतो असती स्पीडने निघले ना तर दार पाडली, दगडी लागले तिला.
हा बिभीषण टणटण उडत आहे.
आमचा एक प्लेअर गारटलेला आहे.
इकडे कुठं खोल पाणी हेच काढा बघत होतो मी. मा कसला आहे अंदाज.
तो एक पुढं आहे ना अजून एक, हे काय
इथं पलीकडे ती पुढं.
वडून घे जगो दाद्या, वडून घे कारण
गुडघे इतकंच पाणी आहे त्याच्यावरती.
चालू आहे का?
बघू नको बाई,
सोडू नको.
आता जर सुटली नाही बाहेरच जाईल मी डायरेक्ट.
मला आहे बघ.
अशीच अशीच जाते, अशीच जाते.
मित्रांनो, या पद्धतीचा व्हिडिओ बनवणे फारच अवघड असते, कारण जो व्यक्ती हा व्हिडिओ शूट करत असतो तो सुद्धा पाण्यात उभा असतो आणि पाण्याच्या लाटा त्याच्यावरती सतत आदळत असल्यामुळे त्याला स्थिर उभे राहता येत नाही, त्यामुळे व्हिडिओसुद्धा आपला स्थिर येऊ शकत नाही.
बिबीशन ये पटकन पुढे.
आलो आलो.
सनी, ते समोरचे बाजू नीट झाले, तुला क्लिअर दिसतंय का त्याला?
हा.
बिभीषण पिळा पाड नाही त्याला,
हा
पडू पुढे.
पाडू द्या नाही.
कर माझ्याकडे चालू कर, माझ्याकडे फिरव.
हा आता बघ राजा बसलाय का? असं आहे बरं का.
हे हाय बघ इथं.
तू बुडी तू हालू नको, तू धरलंय ना.
अडत नाही. चिलापी लागली पायाला माहिती
हा राहू दे, चिलापी काढू आपण नंतर. अयो कानस आहे रे, कानस आहे.
घासून गेली.
कानच आहे का? थांबा थांब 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 थांब.
ए, आलं का?
अरे तू कशाला जागा सोडून पळत?
आता कुठं पळायचं मग? इकडे पळू का तिकडे?
इथं थांब ना मधी.
अरे या का जागी?
दगडात जाईल.
ए सोड तू.
हा
लवकर जा म्हणजे काय मी पळू मरू काही?
दोन तीन दारलेत मी.
हा हा
कानशी
काय कानस
चिलापी पण आहे मोठी एक. काट मारून जाईल.
बिभीषण याला
हा
सोन्याच्या हातात दे तवर तर.
येडा नाही पडून द्यायचा आता.
नाही पडून देत नाही. मग तुम्ही इकडे म्हणता ना
कर, चालूच आहे ना?
चालूच आहे.
तिकडे म्हणता, मग मी काय करू?
सोन्या बशी थांब, जा आता एकच भाऊ बशी.
तिकडून लागलंय का?
हा पॅक आहे एकदम, चिंगळी नाही जाऊ शकत.
सगळे कोण हो कानस आहे, लय मोठी कानस आहे.
ए थांब तर,
थांब जरा,
थांब थांब, पोपट बी असतात हा मोठा.
लय मोठी का परत दगडी.
ए जाळ्याचे आहे ना कोपर चेक करा बरं का कपारीत.
काय तर लय मोठं आहे रे.
हो आली पायापाशी, पायापाशी आली बघ.
कोपऱ्यावर ना हलू नको. हा येऊ दे येऊ दे,
हा तर
लय मोठी आहे.
शूटिंग चालू आहे का? लक्ष दे.
हो पुढं पुढं.
चालू आहे.
हा
1.44 झालेत.
तू जागा सोडू नको, मास येतात.
जागा नाही सोडली. पायाला घासून गेली एक धरली ना तू.
तू नको येऊ, तू नको आडो, शूटिंग चालू आहे ते.
सोन्या संत बस.
नाही
काळा येते असं चेहरा.
अरे बाबा बाबा.
धरा का नाही? धर की मग, धरली का?
अरे जरा इथं थांबले, दाबून ठेवले पायाखाली जाळ.
हो कानुशी, पहिले कानुशी का
अजून एक आहे.
नीट रे,
वर धरायचं, वर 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 वर.
थांब जरा, तर तू हलूच नको हा.
नाही नाही, मी एक पाय आत घातलाय, एक पाय बाहेर लावलाय.
मासा काढू दे. हा
ए अरे हे जाळ टिकणार नाही रे.
नाही टिकणार, पण आता काय करतो? आहे जमलं बाबा मी तर लय
होय ते उघड राहिलं काय ते.
उघडीच होत.
हो हो हो, वर आले वर आले.
काय बघा रे,
अरे कसली कावडाच आहे बघ ही.
कावडा तिथंच आत घुसतो
अरे तीच काढली ती, ती आत होती ती,
म्हणून तर म्हणलं तुझी आता
तीच काढली. अरे कसली कानची एवढी आहे.
धरली का? धरली का?
आई बघ की, बघ.
खाऊ बाबा.
असं आहे तर
थांब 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 थांब,
हा.
सापून घेते बघ. सोने बरोबर मासा होता सोने इथं. ज्याने मुलांना.
कसं काढावर हिला मरण नाही जायले. अरे बघ कसली आहे बघ हे. कैसा माल आहे.
तर चाल.
कोण किती मासं काढतंय आणि मला किती देतंय.
ते बघायचं.
कावडस. हा घे काढ. हे बघ,
जो कमी मासं पकडून त्याला लय मासे आज.
मग येण्याला जास्त द्यायला लागेल आपल्याला.
चालूच आहे बघ आता.
धरली का?
नाही
नाही का?
मारलंय मोठी.
धरली का पण?
आणि मग
काढ.
राजा तरी
धरली का नशी कसली आहे?
कानुशील ताकद किती माहिती का? हे बघ बघ,
थांब थांब थांब, जाळं गुतलंय. तू अलीकडे अलीकडे, माय बाजूला आहे, माय बाजूला आहे, गुतलेलं आहे जाळं.
तुला म्हणलं लय मोठी आहे.
ते.
ए
तू हात घाल, हात घाल, हात घाल ना तिकून मला.
आतमध्ये घालू का?
हा, तिला काढून घेतली पण हो.
थांब
जे पण
थांबा
ठीक आहे, बसू
डकलीत होती येडे, बारीक आहे का बघ.
थांबा. हो, तोंडात बोट घालून ठेवा. जोर तोंडात बोट नाही घालायचं तोवर नको सोडू. ऐक, तू तोंड पण हे करीना ती.
बघ आता सोडली बर का.
हा दे.
कसली वडीत होती पाण्यात. बारीक मासा नाही देव, 1.5 किलोचा मासा आहे.
हा
त्याला झटके ते म्हणल्यावर मी काय चीज आहे. हे बघ,
निघली होती.
हे बघ, अंडे आहे का तिला?
हे बघ, रक्त काढलं तिचं, तेव्हा ते आवरली.
बिबिशाला धरली मोठी.
का?
तिला रक्त, तिचं रक्त नाही.
वड तू वड.
हा आता गाव या
थांब एक मिनिट.
गुतलं नाही यार.
लुळी काय आपली जान आहे ती.
बघ जाम भरली बघ की अंडी.
याला गावनाच नाही मासा ते बघतो.
नाप नाही करत त्याचा. जाळत आला मला. अरे वा, हे कसला काढला हो किती.
बघा काय धरलं त्यांनी, पालता पडून,
अच्छा गाव दे बी त्यांना चिलापी कोण यार, यायला नाही जात चिलापी.
पालता पडून करून
इकडे इकडे जायला चिलापी नाही.
हे सोडून.
आधी सरळ आडवं करा, पूर्ण आडवं कर जागा. हाय असं.
बिभीषणचं.
बघा धरून बघ. जाळ बसलं ना मग ना आता का इकडे बसले कसं तिथे मासा होतो.
धरली बरोबर आहे तिने.
का नाही
मी म्हणलो लय दार पडते म्हणून.
आपण एक थांब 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 थांब, काढ नको, मी जाळ उचललेलं आहे.
लय स्पीड आहे रे. हा, नाही नाही, जागेवर थांब.
यही है राईट चॉईस.
ब्लॅक राहू.
थोडा जरी 19-20 झालं ना तरी. मित्रांनो, तर आज आम्ही पसारीने मासे पकडलेले. तुम्ही पाहू शकता, विकास आहे, राजू आहे, सोनल आहे, बिभीषण आहे आणि पाठीमागे सनी आहे शूटिंग काढायला.
एक आहे भाई, एक आहे भाई.
हा, आणि हे बघा, उचलत नाही एवढे मासे आम्हाला आत्ता गावलेले आणि फक्त 2च तास पसारे पकडलेले आम्ही. अंदाजे 15 किलो मासे. जर आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर नक्की चॅनल
सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा, लाईक करा, लाईक करा.
धन्यवाद.
धन्यवाद. चला.
मित्रांनो बघा कसे मासे गावलेले आणि साईज पण काय बघा.